नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अप्पी आमची कलेक्टर या मालिकेत अमोल आपल्या आईबाबांना एकत्र आणण्यासाठी जीवापाड मेहनत घेत आहे. आता त्याची ही मेहनत किती फळ देणार हे पाहण्यासारखे आहे. झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपली आहे. मालिकेत अप्पी अर्जुन आणि अमोल यांची कथा दाखवण्यात आली आहे. या तिन्ही पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर केले आहे. आता मालिका थोड्या वेगळ्या वळणावर पोहोचली आहे. अप्पी आमची कलेक्टर मालिकेत अमोल आपल्या आईबाबांना एकत्र आणण्यासाठी जीवापाड मेहनत घेत आहे. आता त्याच्या परिश्रमाला फळ मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अमोल रोज काहीतरी रेखाटत असल्याचं सगळ्यांच्या लक्षात. जेव्हा दीप्या त्याला सतत प्रश्न विचारतो तेव्हा हे स्पष्ट होते की अमोल त्याच्या वाढदिवसाची चित्र काढत आहे. पहिला, दुसरा आणि तिसरा वाढदिवस दरम्यान अप्पी आणि अर्जुन यांच्यातील जवळीक हळूहळू वाढत आहे. तेव्हा रुपाली आर्याला सांगते की अप्पी आणि अर्जुनमधील सर्वात मोठी लढाई फक्त एकाच गोष्टीवरून असू शकते, ती म्हणजे तत्वांवर. तिने अर्जुनच्या भ्रष्टाचाराचा आणि रुपाली आणि आर्याने याचा वापर करून दोघांमध्ये तेढ निर्माण करण्याचा निर्णय घेतला. इकडे अमोल त्याचे रेखाचित्र पूर्ण करतो आणि अप्पी आणि अर्जुनला दाखवतो. गेल्या सात वर्षात त्यांनी काय गमावले हे दोघांच्या लक्षात येतं. अप्पी आणि अर्जुन दोघांचेही डोळे पाणवतात. अर्जुन पहिल्यांदा कबूल करतो की त्याला अप्पीवर खूप राग आला होता, पण कुठेतरी तो तिची काळजीही करत होता. तो नेहमी अप्पी आणि अमोलसाठी प्रार्थना करायचा. अप्पीला असे वाटतं की आता सगळं संपलं आहे. तिच्या मनात अनेक गोष्टी येऊ लागतात. थोडे वाईट वाटून तिला रडायला येते. अर्जुन आर्याशी बोलण्याचा निर्णय घेतो. घरातले सगळे हा क्षण साजरा करायचं ठरवतात. त्याच वेळी रात्री त्या दोघांसाठी सरप्राईज प्लॅन करताना एक माणूस येतो आणि अर्जुनवर पुरावे सादर करत भ्रष्टाचाराचा आरोप करतो. या आरोपामुळे अप्पी अर्जुनमध्ये पुन्हा दुरावा निर्माण होणार का, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. आता या प्रश्नाचे उत्तर मालिकेच्या आगामी भागात मिळणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये आगामी भागाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आपल्याला अप्पी आमची कलेक्टर ही मालिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.